नमस्कार मित्रांनो, तुम्ही ट्रेडर आहात का इन्व्हेस्टर? काहीच माहिती नाही. नक्की समजून घ्या, आपण रोज ट्रेड करतोय का, आपण कधीतरी इन्व्हेस्टमेंट करतोय, आपण फार काळ पॅशन्स ठेवतोय का 2 मिनिटात एक्झिट होतोय का एका दिवसाच्या आतच एक्झिट होतोय. मित्रांनो, नक्की ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट याच्यामध्ये काय डिफरन्स आहे आणि नक्की तुम्ही ट्रेडर आहात का इन्व्हेस्टर, हा व्हिडिओ जाणून घ्या, हा व्हिडिओ पहा आणि पूर्ण कन्सेप्ट जाणून घ्या. तर मित्रांनो, मी राम DhanKranti शेअर मार्केटमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात नक्की ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंटमध्ये नक्की काय डिफरन्स आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा ट्रेडिंग म्हणजे काय, तर शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी ट्रेडिंगचा वापर केला जातो. मग शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय, तुम्हाला आजच्या आज ट्रेड घ्यायचा आहे, आजच्या आज विकायचं is the one point. पण सेकंड काय, मग त्याच्यामध्ये तुम्ही इंडेक्स ऑप्शन करा चालू शकतो, स्टॉक ऑप्शन चालू शकतो, फ्युचर चालू शकतो. इवन तुम्ही काय करता, काही स्टॉक्स आत्ताच्या आत्ता घेता आणि संध्याकाळपर्यंत विकता, त्याला आपण एक सोप्या भाषेत स्विंग ट्रेडिंग पण ऑप्शन असतो, तो सुद्धा तुम्ही त्याचा कन्सिडर करू शकता तुम्ही शॉर्ट टर्म ट्रेडिंगसाठी किंवा ट्रेडिंग म्हणून. पण दुसरा असतो इन्व्हेस्टिंग. इन्व्हेस्टिंग म्हणजे काय, तुम्ही आत्ता शेअर्स घेतलाय तर तो एक काही काळासाठी तुम्ही तो काय करताय, होल्ड करताय. मग काही काळ म्हणजे किती, 1 दिवस, 2 दिवस, 1 महिना, 2 महिना, 1 वर्ष, 2 वर्ष, 10 वर्ष, 20 वर्ष, समथिंग कितीतरी जास्त काळ त्याच्यामध्ये असू शकतो. मग आता नक्की हा डिफरन्स काय आहे, तर सिम्पल, जसं मी ट्रेडिंग सांगितलं तसं मी इन्व्हेस्टिंग पण सांगितलं, पण आता ट्रेडिंगमध्ये दुसरा पॉईंट येतो. पण मित्रांनो, मेन डिफरन्स जो येतो ट्रेडिंगचा, ट्रेडिंग म्हटलं की जास्त रिस्क किती पण जास्त पैसा पण येतो, म्हणजे तुमचा पैसा जास्त कमवूही शकता किंवा जास्त पैसा गमवूही शकता, हा फॅक्टर ट्रेडिंगमध्ये येतो. तसं तुम्हाला स्टॉक्समध्ये रिस्क ही कमी येते, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताय तर इन्व्हेस्टमेंटमध्ये तुमची रिस्क कमी येते पण फायदा असण्याचे चान्सेस तुमचे जास्त असतात. पण आता एक आहे, जसं जर तुम्ही पाहिले इन्व्हेस्टमेंटमध्ये रिस्क कमी फायदा कमी, हा पण एक फॅक्टर त्या ठिकाणी लागू होतो. मग नक्की आता तुम्ही काय करताय हे थोडंसं स्वतःलाही जाणून घेणं गरजेचं आहे आणि नक्की कशा प्रकारे तुम्ही त्याच्यामध्ये बदल करू शकता हे जाणून घेणं गरजेचं आहे. तर आता तुम्हाला पडलेला प्रत्येकाला प्रश्न असा असेल का मग मी ट्रेडर म्हणून काम करू का मी इन्व्हेस्टमेंट म्हणून काम करू? तर मी तुम्हाला इथं सांगतो, तुम्ही ट्रेडर म्हणून कधी काम करू शकता, तुमच्याकडं सकाळपासून संध्याकाळपर्यंत वेळ आहे, तुम्ही ट्रेडिंगचा चार्ट हा कंटिन्यू वॉच करू शकता, तुमच्याकडे रिस्क घेण्याची कॅपेबिलिटी आहे, इवन तुम्ही हाय पेशन्स पर्सन्स आहेत किंवा तुम्ही रिस्कला लगेच घाबरत नाहीत, ही कॅपॅसिटी किंवा ही जर तुमच्यामध्ये गुण असतील तर तुम्ही ट्रेडर बनू शकता. पण आता तुमच्याकडं जॉब चालू आहे, तुम्हाला दिवसभर पाहायला वेळ नाही आणि तुम्हाला जास्त रिस्क घ्यायची पण नाही, जास्त रिस्क घेतलं तुम्हाला टेन्शन येतं, तर तुम्हाला थोडा प्रॉफिट आला तरी तुम्ही हॅप्पी असता, तर तुम्ही बेस्ट इन्व्हेस्टर बनू शकता. हा ॲक्च्युली मेन डिफरन्स आहे ट्रेडर आणि इन्व्हेस्टरमधला. आणि तुम्ही काय बनू शकता, तुम्ही ते खाली कमेंट बॉक्समध्ये मला शोही करा का तुम्ही ट्रेडर बनू इच्छिता का इन्व्हेस्टर बनू इच्छिता. आता तुम्ही ट्रेडर बना किंवा इन्व्हेस्टर बना, पण रियालिटी चेक करा. तुम्ही जर बोलताय हा मला वेळ आहे आणि मी दिवसभर चार्ट पाहू शकतो, पण नक्की पहिले 7 ते 10 दिवस तुम्ही बसा चार्टवरती, 15 दिवस तुम्ही खरंच कंटिन्यू बसताय का हे ॲनालाइज करा. आणि तुम्हाला वाटतंय की तुम्ही बेस्ट इन्व्हेस्टर आहे, म्हणजे तुम्ही फक्त म्हणशाल हा बाबा मी रोज बसू शकतो चार्टवर, पण तुम्ही 2 तासानंतर उठताय किंवा तुम्ही प्रॉपरली बसतच नाही, मग तर तुम्ही नाही, म्हणजे ती तुमची क्वालिटी नाही, हे चेक करा. सेकंड थिंग्स, जर तुम्ही बेस्ट इन्व्हेस्टर समजता आणि तुम्ही स्टॉक घेताय, एक 20-30 हजाराची इन्व्हेस्टमेंट केली आणि तुम्ही रोज चेक करताय, अरे आज वर गेला आज खाली गेला, तर तुमच्यात तीही पेशन्सची नाही, कॅपेबिलिटी नाही, ती पण चेक करा. मग ती ग्रो कशी करायची यासाठी तुम्हाला मेडिटेशन करणं गरजेचं आहे किंवा काही नियम पाळणे गरजेचे आहे रोजच्या रोज. म्हणजे ह्या गोष्टींवर तुम्हाला बंधन आणण्यासाठी किंवा स्वतःला चांगलं स्ट्रॉंग बनवण्यासाठी एक बुक रीड करणं, म्हणजे ट्रेडिंग इन the zone नावाचं बुक आहे, तेही तुम्ही रीड करू शकता. त्यातनं तुम्हाला चांगल्या पद्धतीचं बेनिफिट होऊ शकतो. तर नक्कीच मित्रांनो, नक्की कसा वाटला तुम्हाला हा जो डिफरन्स आहे ट्रेडर आणि इन्व्हेस्टर यांच्यामधला, तर तुम्ही तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.